Maharashtra शासन की नई योजना के अंतर्गत जूने नए वापर के कपड़ों को इकट्ठा करने का काम Amravati के धर्मदाय आयुक्त कार्यालय में जारी है। लोग बाग अपने कपड़े जो वापर में नहीं है वह वहां जमा कराकर धर्म लाभ ले सकते हैं। इसी संबंध में हमने धर्मदाय सह आयुक्त श्री ठाकरे साहब से मुलाकात ली। प्रस्तुत है उस मुलाकात के कुछ अंश।
नमस्कार, मी संभाजी ठाकरे, सहधर्मदाय आयुक्त, Amravati विभाग, Amravati. आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की समाजातले जे गरीब लोक आहेत यांना कपडे मिळत नाहीत, त्यांना कपडे मिळावेत, त्यांना वस्त्र मिळावेत, यासाठी आमच्या धर्मदाय संघटनेतर्फे आपल्याकडे उपलब्ध असलेले जुने कपडे, नवीन कपडे, ब्लँकेट्स, चादरी, बूट, चप्पल इत्यादी वस्तू आमच्या धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये आपण आणून द्याव्यात आणि ते कपडे, त्या वस्तू मिळाल्यानंतर ग्रामीण भागातील, विशेषतः आदिवासी भागातील लोकांना आम्ही त्याचे वाटप करणार आहोत. अशा प्रकारे आमचा हा उपक्रम आहे. आपण सर्व नागरिकांनी, सर्व माझ्या बंधू भगिनींनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना धर्मदाय संघटनेतर्फे विनंती करतो.
नमस्कार, मी संतोष राऊत, निरीक्षक, धर्मदाय आयुक्त कार्यालय, Amravati. गोरगरिबांसाठी आपण कपडे वाटप करण्याचा कार्यक्रम ठरवलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे जुने कपडे असेल ते आमच्याकडे आपण कार्यालयीन वेळेमध्ये आणून द्यावे आणि ते कपडे आम्ही दुर्गम भागामध्ये धारणी, चिखलदरा या आदिवासी भागामध्ये नेऊन वाटप करणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्याकडील जेही जुने किंवा नवीन कपडे असेल ते आमच्याकडे आणून द्यावे. धन्यवाद.